Palan Poshan Idea Video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला, सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या क्रियाकृतीतून मूल स्वतःची काळजी घेणे, भावना व्यक्त करणे, स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यास कसे शिकते हे पाहिले. सोबतच हात धुण्याची योग्य पद्धत कोणती आहे याबद्दल माहिती जाणून घेतली. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला, आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. सर्व मातांना एका ओळीत उभे करा. समोर एक टेबल ठेवा. प्रत्येक मातेला समान नाणी, वाटी आणि 2 चमचे द्या. आता लीडर मातेने 1 2 3 म्हटल्यानंतर प्रत्येक मातेने चमच्याने नाणी उचलून वाटीत ठेवायची आहेत. जी माता सर्वात आधी सर्व नाणी वाटीत टाकेल ती विजेता असेल. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला, आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. झूम ॲपवर तुम्ही एकाच वेळी एकापेक्षा जास्त व्यक्तींसोबत, तुमचे मित्र आणि कुटुंबियांसोबत सहज बोलू शकता. यासाठी तुम्हाला झूम ॲपवर मीटिंग शेड्यूल करावी लागेल. चला, या व्हिडिओमध्ये झूम ॲपवर मीटिंग शेड्यूल करण्याची योग्य पद्धत जाणून घेऊया.
झूम ॲपवरती क्लिक करा. त्यानंतर इकडे शेड्यूल लिहिलेलं आहे, त्यावर क्लिक करा. इथे आपण मीटिंगचं नाव लिहूया, मदर्स मीटिंग. इथे मदर्स मीटिंग टाईप केलेलं आहे. इथे आपण डेट चेंज करू शकतो. पुढे इथे आपण कोणती वेळ आहे ती सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर आपण होस्ट आणि पार्टिसिपेंट्सचा जर आपल्याला व्हिडिओ ऑन ठेवायचा असेल तर इकडे आपल्याला ऑन करावं लागेल.
इथे यूज पर्सनल मीटिंगला क्लिक केल्यावर आपण डन करायचं आहे. अशा प्रकारे आपली लिंक तयार झालेली आहे. ही लिंक आपल्याला आपण ईमेल पण करू शकतो आणि व्हॉट्सअपवर पण सेंड करू शकतो. व्हॉट्सअपवर ही लिंक सेंड करण्यासाठी आपल्याला ही लिंक कॉपी करावी लागेल. ही लिंक कॉपी केली आहे. आता आपण ती व्हॉट्सअपवर सेंड करूया. अशा प्रकारे ज्यांना तुम्ही ही लिंक सेंड कराल ते या मीटिंगला जॉईन करतील.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखविलेले खेळ पाहून समजून घ्या. दाखविलेल्या घटनांमध्ये मूल आपल्या भावना कसे दाखवते हे सांगितले आहे. आई मुलाला प्रेमाने मिठीत घेऊन खेळेल. मूल आईकडे पाहून हसेल आणि आवाज काढेल. आई मुलाला सोडून लांब जाईल. मूल रडू लागेल. मुलाच्या हातात असलेले त्याच्या आवडीचे खेळणे किंवा कोणतेही आवडीची वस्तू त्याच्याकडून ओढून घ्या. मूल रडू लागेल. आई मुलाला घरातील इतर व्यक्तींसोबत घेतलेला फोटो दाखवेल. मुलाला फोटो दाखवून त्यात तो कुठे आहे हे सांगण्यास सांगेल. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.